आणि त्यानंतर आता या विधानसभेच्या निवडणुका ज्या येत आहेत, आता नोव्हेंबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका येत आहेत, त्यामुळे रिपब्लिकन पक्षाला एक 10-12 जागा मिळाव्यात अशी आमची मागणी आहे. महायुतीच्या नेत्यांना आमची एवढीच विनंती आहे की रिपब्लिकन पक्षाला सन्मान मिळणं अत्यंत आवश्यक आहे. स्थानिक कार्यकर्त्यांची माझ्याकडे सातत्यानं तक्रार आहे की शासन आपल्या दारी जे कार्यक्रम झाले त्याला आमच्या पक्षाच्या लोकांना बोलवलं जात नाही. आता माझी लाडकी बहीण हा कार्यक्रम असतो, त्याला आमच्या कार्यकर्त्यांना बोलवलं जात नाही. त्यानंतर सत्तेचा कुठलाही सहभाग दिला जात नाही आहे. राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये एक तरी मंत्री आमचा RPI असायला हवा होता, तो मंत्री आमचा घेण्यात आला नाही. माननीय देवेंद्र फडणवीस यांनी विस्ताराच्या वेळेला आपला मंत्री घेऊ असं सांगितलं, पण 2, 2.25, 2.5 वर्ष उलटत आली तरी अजून त्या ठिकाणी विस्तार झाला नाही. त्यामुळे रिपब्लिकन पक्षाचा असा अपमान होणं योग्य नाही आहे. रिपब्लिकन जनता ही अभिमानीची जनता आहे, त्यामुळंही काही प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये आपलं नुकसान झालेलं आहे. विधानसभेला ते होऊ नये, आपलं सरकार आलंच पाहिजे अशा पद्धतीची आमची भूमिका आहे. पण रिपब्लिकन पक्षाला गृहीत धरून चालणार नाही आहे. पण आता नवीन पार्टनर आल्यामुळं RPIच्या संबंधामध्ये काही लक्ष दिलं जात नाही आहे. तर त्याचा विचार आमच्या नेत्यांनी, महायुतीच्या नेत्यांनी करावा. महायुती.